श्रावण महिन्यात निसर्ग हा सौंदर्याने नटलेला असतो. आपल्या हिरव्यागार झाडाझुडपांनी नटलेल्या हिरव्यागार वनराईचे करावे तेवढे वर्णन थोडेच आहे. अशा या महिन्यात नद्या, नाले, तळे, छोटी मोठी सरोवरे, जलाशयांनी तुडुंब भरलेले असून पक्ष्यांचे थवेच्या थवे नभात मुक्त संचार करताना दिसून येतात. या महिन्यात निसर्गाचे अनुपम रूप डोळ्यात साठवून ठेवावे असे वाटते. श्रावण महिन्यातील निसर्गसृष्टीचे विलोभनीय व सुंदर वर्णन बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांनी श्रावण मास या विषयावर अतिशय सुंदर कविता सादर केली आहे. श्रावणमासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. असं अतिशय सुंदर आणि विलोभनीय श्रावण मासानिमित्त हिरव्यागार वनराईचे वर्णन केले आहे. हिरव्यागार वनराईने निसर्गाचे अनुपम रूप आपणास या महिन्यात पाहावयास मिळते. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.